उत्सव समतेचा या कार्यक्रमानिमित्त स्वयंम शिक्षण प्रयोग या संस्थेने राबविले विविध उपक्रम व स्पर्धा. मालेगाव मालेगाव तालुका अंतर्गत येणाऱ्या रेगाव येथे बौद्ध विहार या परिसरात स्वयंम शिक्षण प्रयोग या संस्थेमार्फत उत्सव समतेचा या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये महिला आणि विद्यार्थी यांच्यासाठी निबंध स्पर्धा, रांगोळी स्पर्धा, खुलजा सिमसिम, अडथळ्याची शर्यत तसेच भरोड, लोकगीते, कलापथकच्या माध्यमातून स्वच्छता अभियान, सार्वजनिक व वैयक्तिक स्वच्छता इत्यादी माहिती संदेशचे संधी सदरीकरण करून विविध विषयावर जनजागृती करण्यात आली. कार्यक्रमाच्या सुरुवातीला उत्सव समतेचा या कार्यक्रमाची गावातून भव्य मिरवणूक काढण्यात आली व ठरल्याप्रमाणे विविध कार्यक्रम स्पर्धा घेण्यात आले. स्वयंम शिक्षण प्रयोग ही संस्था ग्रामीण भागात एकोणीसशे त्र्याण्णव पासून कार्यरत आहे. या संस्थेचे महाराष्ट्र, केरळ, बिहार, ओडिसा, आसाम, कर्नाटक, गुजरात या सात राज्यात तीन हजार दोनशे चौऱ्याहत्तर पेक्षा अधिक गावामध्ये शाश्वत शेती, पोषण, आरोग्य, पाणी, स्वच्छता, उद्योजकता विकास या विषयास अनुसरून संस्था कार्यरत आहे. मालेगाव तालुक्यातील पन्नास गावे, वाशिम जिल्हा तालुक्यातील पन्नास गावे अशी एकूण शंभर गावामध्ये दहा हजार महिला, सहा हजार शाळेतील विद्यार्थी सोबत स्त्री पुरुष समानता, पाणी, आरोग्य, पोषण आणि स्वच्छता तसेच सेंद्रिय शेती, गाव, कृषी गट बळकटीकरण इत्यादी विषयावर ही संस्था काम करीत आहे. प्रत्येक ग्रामपंचायतला सोबत घेऊन लोक सहभागातून ग्राम आराखडा तयार करणे इत्यादी कामे संस्थेमार्फत केली जाते. संस्थेबद्दलची अशी माहिती वर्षा घुगे यांच्याकडून उपस्थित महिला, गावकरी मंडळी यांना देण्यात आली. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष रेगाव ग्रामपंचायतच्या सरपंच रंजना बळीराम करवते, उपसरपंच निलेश केवळ कांबळे, जिल्हा परिषद शाळेच्या मुख्याध्यापिका मंजुषा बनसोड, गावाचे पोलीस पाटील नारायण घिटे, तंटामुक्त अध्यक्ष प्रकाश पवार, आशा वर्कर स्वातीताई शिंदे, अंगणवाडी सेविका ज्योतिताई घुगे व मदतनीस शारदाताई, ग्रामपंचायत सदस्या जरिता कांबळे, त्याचप्रमाणे स्वयंम शिक्षण प्रयोग संस्थेचे तालुका समन्वय आकाश पट्टे बहादूर उपस्थित होते. या कार्यक्रमाला यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी Varsha Ghuge master trainer, Saika Parveen master trainer, Mandakini ताई मास्टर ट्रेनर, पूजाताई देवकदे आरोग्य सखी या सर्वांनी एकत्रित मिळून आयोजक व नियोजन करते म्हणून परिश्रम घेतले व कार्यक्रमाच्या शेवटी मंदाकिनी ताई यांनी उपस्थित असलेल्या सर्व प्रमुख पाहुणे, गावातील महिला, विद्यार्थी व गावकरी मंडळी यांचे आभार मानले. मालेगाव तालुका प्रतिनिधी जावेद धन्नू भवानीवाले.